बघा, एका शेताची खुरपणी करण्यास 25 मजुरांना 6 दिवस लागतात तर 15 मजुरांना किती दिवस लागतील असा प्रश्न. या प्रश्नामधलं फक्त चलन ओळखा. प्रश्न व्यस्त चलनावर आधारित असा आहे. आणि मित्रांनो लक्ष द्या, व्यस्त चलनावरील उदाहरणे सोडवत असतानाच सूत्र नेहमी लक्षात ठेवा. कोणतं हो सर? जसं की ए गुणिला बी पहिल्या राशीतील आणि ए गुणिला बी दुसऱ्या राशीतील, A1 गुणिला B1 बराबर A2 गुणिला B2. आता इथं हे काळकाम वेग या घटकावरील हा प्रश्न असल्यामुळे इथं M गुणिला D आणि दुसऱ्या राशीतील हा M गुणिला D, याचा अर्थ M1 गुणिला D1 बराबर M2 गुणिला D2 हे सूत्र आहे. लक्ष द्या, लक्ष द्या. आता सूत्रामध्ये किमती टाका. 25 मजुरांना एका शेताची खुरपणी करण्यास 25 मजुरांना 6 दिवस लागतात. म्हणजे मांडायचं कसं, 25 गुणिला 6 अर्थात M1 गुणिला D1 पहिल्या राशीतील. व्यस्त चलनामध्ये एक राशी कमी झाली दुसरी सहज वाढते त्याच प्रमाणात. एक राशी वाढली की दुसरी त्याच प्रमाणात कमी होते. इथं मनुष्य एकंदरीत सांगायचं असं, कामावर माणसं वाढले म्हणजे ते काम लवकर होणार. एक राशी माणसं वाढणे म्हणजे एक राशी वाढायला लागली, काम लवकर व्हायला लागलं म्हणजे दुसरी राशी कमी व्हायला लागली. माणसं कमी केली, एक राशी कमी केली तर कामाला जास्त वेळ लागणार, जे दुसरी राशी वाढणार. ही व्यस्त चलनाची काही गुणधर्म. प्रश्न विचारला, 15 मजुरांना शेताची खुरपणी करण्यास एकूण किती दिवस लागतील, म्हणजे दुसऱ्या राशीतील D2 आपल्याला काढायचा. हे M1 plus sorry M2 गुणिला हा D2 काढायचा. 25 गुणिला 6कडे जाताना हे 15 बिनधास्त भागीला मांडा. गणितीय दंडक, संख्या परस्पर विरुद्ध तुमच्या पाठ झाला. आता बाजूनं जात असताना कोणीला असेल भागीला मांडावी लागते. हे दोन पदक, ह्या दोन संख्या 5च्या पाड्यात सर. 5 3 15, 5 5 25, आता 3 2 6, 5 आणि 2चा गुणाकार सर, म्हणजे हा दुसऱ्या राशीतील D2 म्हणजेच दिवस. हे MD काय, M म्हणजे M means man आणि हे D means day.
मॅन म्हणजे काय? माणूस. डी म्हणजे काय हो सर? दिवस. हे एवढं बारीक तुम्हाला सांगायचं कारण लेकरांनो, माझ्या शाळेतील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील बरेच लेकरं बरं का जीवाचं रान करून नवोदय शिष्यवृत्ती, श्रेया, NMMS, BTS, मंथन विविध स्पर्धा परीक्षा देतात. लक्ष द्या. म्हणून हे त्यांच्या संग्रही हे ज्ञान असावं म्हणून अधिकचे हे प्रपंच 5 दोन्ही 10 हे उत्तर लेकरांनो दिवसामध्ये आलं, बराबर हा D2. 15 मजुरांना किती दिवस लागतील शेताची खुरपणी करण्यास? 10 दिवस. हे उत्तर मित्रांनो पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे.